नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर आज आपण उरलेल्या शिळ्या भातापासून बनवणार आहोत कुरकुरे किंवा चकली बनवू शकतो. लहान मोठ्यांना सगळ्यांना आवडणार असे हे छान असे कुरकुरीत कुरकुरे आपले तयार होतात बघा, सोप्या पद्धतीचे. तर इथे भात वाया न जाता आपण त्यापासून बनवलेला आहे. तुम्ही ताज्या भाताचाही करू शकतात. तर इथे मी रात्री तीन वाटी इंद्रायणी तांदूळचा भात लावलेला होता, त्यामधला थोडासाच भात संपला आणि हा शिळा भात उरलेला आहे. साईडला मी दीड दोन ग्लास पाणी गरम करायला ठेवले. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडा थोडा भात टाकला आणि थोडं पाणी टाकायचं, पाऊण पाऊण ग्लास, आणि हे आपल्याला दळायचं आहे. तर साधारण दीड ग्लास पाणी लागलं मला हे सगळं दळायला. मस्त मिक्सरमधून हे मी बारीक असं वाटून घेते. खूप एकदम बारीक पेस्ट करायची नाही आणि खूप जाडसर पण ठेवायचं नाही, हलकंसं रवाळ ठेवायचं. मस्त हे सगळं दळून घेणार आहे भात मी. छान असा सगळा दळून झाला की एका मोठ्या भांड्यात काढून घ्यायचं बघा. आणि आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे चवीप्रमाणे मीठ. भात बनवताना आपण मीठ टाकलेलं आहे, त्या बेतानेच मीठ टाकायचं. त्यानंतर यामध्ये चार पाच चमचे सफेद तीळ मी टाकत आहे, दोन चमचे लाल मिरची पावडर टाकत आहे, तुम्ही कमी जास्त करू शकतात. त्यानंतर दोन मोठे चमचे जिरे टाकत आहे आणि दोन मॅगी मसाल्याचे ह्या पुड्या ज्या मिळतात रेडीमेड ते मी टाकून घेते. तर इथे तुम्ही लहान मुलांसाठी करत असाल तर तिखट कमी टाका. आणि त्यानंतर अर्धा पळी तेल टाकायचं, बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आणि सगळं हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एकजीव होतं छान आणि छान अशी चकली पडू शकते किंवा कुरकुरे पडू शकतात किंवा आपण सांडगे म्हणजे वडेच असं तोडू शकतो. तर इथे मी सगळं हे व्यवस्थित मिक्स करून घेते. तुम्ही चकलीचा जो साचा येतो त्यामध्येही भरून चकली करू शकतात किंवा मिठाची पुडी, तेलाचं पाऊच असेल त्यामध्येही आपण हे भरून त्याची चकली पाडू शकतो किंवा कुरकुरे करू शकतो. मी इथे तेलाचं पाऊच घेतलं, त्यामध्ये आपल्याला हे पीठ मस्त भरून घ्यायचं आहे. तुम्ही ग्लासात ठेवून पण असं भरू शकतात, जेणेकरून व्यवस्थित भरलं जातं. आणि एका कोपऱ्याला आपल्याला बारीक असं कापून घ्यायचं आहे बघा, जेणेकरून तिथून आपल्याला चकली किंवा कुरकुरे पाडता येतील. आता इथे प्लास्टिकच्या पेपरवर मी इथे हे असे लांबसर असे कुरकुरे टाईप करून घेते. बघा किती इझिली होतात, अगदी झटपट होतात, वेळ लागत नाही आणि छान असे हे कुरकुरे आपले सगळे करून होतात. भात वाया न जाता आपण बघा त्याचे छान असे हे वाळवण तयार करून घेतलेले आहे. तर सगळे हे कुरकुरे असे प्लास्टिकच्या पेपरवर टाकून घ्यायचे आणि नंतर कडकडीत उन्हामध्ये दोन दिवस छान असे वाळवून घ्यायचे आहे आपल्याला. वाळल्यानंतर खूप छान लागतात हे तळून खायला, हे असे ओलसर पण खायला खूप छान लागतात. मी इथे कडकडीत उन्हात दोन दिवस वाळवलेले आहे बघा, मस्त रंग आलेला आहे, छान वाळले गेलेले आहे.
आणि आता आपण तळून बघणार आहोत. एकदम कुरकुरीत असे हे तळून होतात, हलके फुलके, आतून असे पोकळ. तर आपले हे बघा किती सारे तयार झालेले आहे, भरपूर असे, आणि दिसायलाही छान दिसत आहेत. हे वर्षभर पण आपण स्टोअर करू शकतो. तुम्ही ताज्या भातापासून पण बनवू शकतात. आता आपण गॅसवर कढई ठेवू, त्यामध्ये तेल तापवायला ठेवूया आणि हे कुरकुरे मस्त थोडे थोडे टाकत तळून घ्यायचे आहे. तेल चांगलं तापून घ्यायचं कडकडीत, मग नंतर मीडियम फ्लेम करायची आणि थोडे थोडे हे टाकत तळायचे आहे. बघा अगदी पटापट तळून होतात, ते खूप मस्त असे फुलून आलेले आहे बघा. आणि चवीला तर एकदम अप्रतिम लागतात, लहान मोठ्यांना आमच्या घरात सगळ्यांना आवडतात. तर असे छान तळून झालेले आहे आणि आपण हे असेच खाऊ शकतो किंवा यावरून चाट मसालाही टाकू शकतो. आणि मस्त असे हे स्नॅक्स आपले तयार झालेले आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तसं कमेंट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू पुन्हा एकदा साध्या सोप्या घरगुती रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.